नमस्कार मंडळी, म्हणतात ना घरी एक तरी पैलवान असावा, तसंच चालणं पण डौलदार आणि रुबाबात एखाद्या पैलवानासारखं असावं. असा गणेश गहीन bavdhan यांच्या दावणीचा देखणा व शरीरयष्टीने भरदार असणारा पैलवान आज आपण बघत आहोत. या बैलाचं आज आपण चित्रीकरण khillar official या यूट्यूब चॅनलवर केलं आहे.
सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू वाहसी देहातुनी.
khillar official या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.